नमस्कार मित्रांनो, Shivansh Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही जाणार आहोत कुठेतरी फिरायला. इथे ॲक्वा पार्क, गो कार्टिंग, विचित्र म्युझियम हे आणि किड्स प्ले एरिया हे सगळं एकत्र आहे. नमस्कार मित्रांनो, Shivansh Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत कुठेतरी फिरायला. कुठे जाणार आहोत ते मलाही नाही माहिती, कारण पप्पा आम्हाला सरप्राईज देणार आहेत आणि तुमच्यासारखा मी खूपच एक्सायटेड आहे. तर ती जागा कशी आहे, कुठे आहे हे तर त्या जागेवर जाऊनच माहिती पडणार आहे. तर चला माझ्यासोबत. मित्रांनो, पप्पांनी आम्हाला जबरदस्त सरप्राईज दिलं. इथे ॲक्वा पार्क, गो कार्टिंग, विचित्र म्युझियम हे आणि किड्स प्ले एरिया हे सगळं एकत्र आहे. मित्रांनो, कपडे चेंज केलेले आहेत, लाईफ जॅकेट सुद्धा घातलेला आहे. इथे तुम्हाला बॅग ठेवण्यासाठी locker, changing room, shower area, life jacket आणि काही लाईफ गार्ड सुद्धा मिळतात. तर आता मी जाणार आहोत ॲक्वा पार्कमध्ये ॲक्वा गेम खेळायला. तर चला माझ्यासोबत.
मित्रांनो, आम्ही आता ॲक्वा पार्कमधून आलेलो आहोत. ॲक्वा पार्कमध्ये खूप म्हणजे खूप धमाल मस्ती केली, तुम्ही पाहिलंच. तर ते आता आपण धमाल मस्ती केलेली आहे. आता आपण जाऊया एका अतरंगी म्युझियममध्ये. तर आपण त्या म्युझियममध्ये भेटूया.
मित्रांनो, आता आम्ही या अतरंगी म्युझियम मधून बाहेर आलो. तर कसं वाटलं तिकडचे अतरंगी गोष्टी? तर हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. तुम्ही हे इथे प्रत्यक्षात येऊन बघा, त्यातच मजा आहे. तर आता करणार आहे पप्पा गो कार्टिंग. तर चला आपण बघूया गो कार्टिंग. मित्रांनो, आजची धमाल मस्ती संपलेली आहे. आता आपण जाऊया घरी. हा व्लॉग मी इथेच संपवतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.